नमस्कार शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 10 ते 25 हजार प्रति हेक्टरी नुकसान भरपाई, यादी आली पहा. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 10 ते 25 हजार प्रति हेक्टरी नुकसान भरपाई. राज्यात जून 2023मध्ये ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने GR काढला आहे. या अनुदानाची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, अशी माहिती GRमध्ये सांगण्यात आली आहे. तर मित्रांनो, जून ते ऑक्टोबर 2022मध्ये विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले होते त्याच शेतकऱ्यांना मिळेल 10 ते 25 हजार नुकसान भरपाई. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अतिरिक्त निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय नुकसानच काढण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, निधी कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार या संदर्भातील यादी देखील दिनांक 15 जुलै 2022 रोजी काढण्यात आलेल्या GR सोबत दिलेली आहे. शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे दिले जाणारी मदत. महाराष्ट्र राज्यामध्ये सन 2022 या कालावधीमध्ये निर्माण झालेल्या पूर्व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील शेती पिकांचे व बहुवर्षी पिकांचे किमान 33% नुकसान झालेले आहे. अशाच विविध बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, GRात व आश्वासित सिंचनाखाली पिके याकरिता 10,000 रुपये प्रति हेक्टरी एवढी मदत शासनाकडून दिली जाणार आहे. तर बहुवर्षीय वार्षिक पिकांचे नुकसानपोटी 25,000 रुपये प्रति हेक्टरी मदत दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या.